आरोप सिद्ध झाले तर अजितदादांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करणार आहे.
इतर जनावर सोने.
पार्थ पवारांना सोडून बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे.
मान्य
त्या कंपनीमध्ये 99% भागीदारी पार्थ पवारांची आहे, 1% दिग्विजय पाटलांची आहे. दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांवर होतो.
हे बघा, आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालं आहे की कुणावर नेमका गुन्हा नोंद झाला आहे, तर हे वरिष्ठ बघतील ना ह्याच्यावर. मी अजून काय एवढ्या वरच्या लेवलला नाही की नाही नाही असं काय नाही, मवाळ वगैरे काय नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे.
सरकारमध्ये असल्यामुळे तुमची भूमिका अशी मवाळ येते.
सुप्रिया सुळेने देखील
70,000 कोटीपासून सुरू झालेला प्रवास 1800 कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये.
नाही नाही त्याच्यावरती
आपण वारंवार ह्याच्यावर आसूड ओढत होता. आता काय का महारवतनाची जमीन आहे म्हणून कुणी लक्ष देणार नाही?
हे बघ का, अरे नाही नाही असं काय नाही, असं काय नाही, कुणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही, परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केला आहे ना, असं काय नाही.
पण पार्थ पवारांवर नाही ना.
महार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं त्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे कुणी असा काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
गुन्हा सिद्ध झाला तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी करणार आहात?
हे बघा, ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील ना काय करायचं ते, तुम्ही मलाच कशाला विचारताय?
पण तुम्ही वैयक्तिक करणार आहात का? तुम्ही बहुजनांचा आवाज
चला दुसरा काय विषय विचारा.
पवार प्रेमी म्हणून तुम्हाला विचारतो मी.
सुप्रिया सुळे
हा.
बघ
देखील त्यांच्या बाजूने उभारले आहेत. म्हणजे काय आहे नेमकं, पवार एकत्रच आहेत का सगळे?
बाजूला म्हणजे कडेला जाऊन उभं राहिले ते,
नाही, म्हणजे त्यांच्या बाजूने बोलतायत, पाठीशी घालतायत.
नाही, ते म्हणते त्यांनी ग्रीन सिग्नल दिला की बाबा ती
त्या म्हणतात की
हा, की बाबा
चुकीचं नाहीये, पार्थ
पार्थ असं करणार नाही.
पार्थ असं.
असं करणार नाही असं त्यांनी सांगितले.
हा,
मग ते आता ब्रह्मवाक्य आहे ना.
ब्रह्मवाक्य.
चला बोला दुसरा काय.
सगळी एकत्र आहेत का तुम्ही?
26 ला हा शरद पवार 26 ला कुठे येतील, त्यांची मुदत संपली.
26ला काय आपल्यासोबत असणार?
नाही नाही असं आहे बघा, माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदारकी संपते, तर मग आता 10 आमदार जर खासदार होत नाही, त्याला आमदार जास्त लागतात, तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडला आहे.
हा हा
आता त्याचं उत्तर काय येतं ते एप्रिलमध्ये बघू आपण.
तुम्ही शिफारस करणार का देवा?
ते हे आहेत की महाविकास आघाडीचे आहेतच की,
एवढे आहेत का?
एक खासदारी येण्याएवढे नाहीत का?
नाही नसतील मला वाटतं एवढे, त्यात पण निम्मे
सिंधुदुर्गमध्ये दोन्ही शिवसेना
थांब रे जरा
अर्धे फुटलेले आहेत.
एकत्र आलेल्या आहेत.
भारत, एक एक विषय होते ना.
हा,
भाजपाचा संबंध
बरं, हा ठीक आहे, सरांचा संपवा विषय.
नाही नाही, काय नेमका तशी म्हणजे यायला पाहिजेत ना.
त्यांच्याकडे मतं किती आहेत माहीत नाही, आता तरी 10 त्यांच्याकडे दिसतेत, पण शरीरानं किती आहेत आणि मनानं किती आहेत मला माहीत नाही.
नाही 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 नाही, मी त्या पुढचं विचारतोय.
बरेच जण इकडे येऊन भेटत राहतात कामाच्या. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला माहीत आहे की सगळ्यात जास्त तुमच्याच जिल्ह्यात आहेत ना तुतारीवाले.
होय होय.
बरोबर.